का झालीस तू बेमान, तुझं भरलं कुणी गकार. या ठिकाणी रुपेश गोरे माऊली आमचे खेडमधून आले आहेत. समाज बांधव मानाचा मुद्रा. का झालीस तू बेमान, तुझं भरलं कुणी गकार. असं वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. असं वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
असं वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. असं वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
खेळ तुझा माझा गणित दारामध्ये रंगला, डोळ्यामध्ये आला डाव एवढा काय झोंबला.
डोळ्यावरती आला डाव एवढा काय झोंबला. डोळ्यावरती आला डाव एवढा काय झोंबला.
भले हरलीस खेळामध्ये तरी नाही तू बदनाम. हरलीस खेळामध्ये तरी नाही तू बदनाम. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
साक्षीला हे सभोवताली जमले सारे लोक, चिडते सगळ्यांच्या समोरी फिरलं तुझं डोकं.
चिडते सगळ्यांच्या समोरी फिरलं तुझं डोकं. चिडते सगळ्यांच्या समोरी फिरलं तुझं डोकं.
होऊन समजदार हे मानाचा सन्मान, होऊन समजदार हे मानाचा सन्मान. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान.
झालीस तू बेमान, तुझं भरलं कुणी ग कान. झालीस तू बेमान, तुझं भरलं कुणी ग कान.
वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान. वचा वचा बोलून का
या ठिकाणी शाहिरांचा प्रश्न आहे, अनेक वर्ष आहे आमच्यावर आहे. आम्ही जवळपास सतरा अठरा वेळेला त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. शाहिरांना ते मान्य नाही. आम्ही त्याचा आणखी अभ्यास करू. तो प्रश्न फोडण्याचा प्रयत्न आमचाही आमच्यासाठी एक चॅलेंजिंग गोष्ट आहे, आव्हानात्मक गोष्ट आहे आणि आम्ही त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या वस्ताद करत आहेत, आम्ही करत आहोत. तर शाहीर आज काय त्याचा आमच्याकडे भाग नाही आहे. आम्हाला तुम्हाला आमचा प्रश्न ज्ञात आहे. तालुक्याला मी सांगू इच्छितो की असं कोणी वरदान दिलं, जोपर्यंत तुझ्या कमरेला आकडी कोयती आहे, जोपर्यंत शेतातल्या शेतकऱ्याला च्या कमरेला आकडी कोयती आहे तोपर्यंत तुझ्या शेताला, तुझ्या इष्टेकीला, तुझ्या संपत्तीला, तुझ्या गुराढोरांना कुणाची वक्रदृष्टी लागणार नाही, कुणाचं संकट येणार नाही. असं वरदान कुणी दिलं एवढं सांगायचं. आमच्या प्रश्नाचं उत्तर भूमाता रहस्य कथा या ग्रंथात सापडेल. हा तुम्हाला प्रश्न आहे आणि गाईड पण दिले आणि प्रश्नपत्रिका दिले. दोन तीन फरमाईश आहे ते पण मी घेतो. हा रात फार झाले. अठरा कुंभाला सांगतो माझ्या धन्याचा गौरव, माझ्या देवाचा गौरव, ज्याची खावावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ह्या भूमीनं, ह्या लांजाच्या भूमीनं मला इतकं काही दिलंय आणि त्याची परतफेड मी करू कधी करू शकत नाही. फक्त एक छोटीशी माझ्या देवाचरणी भेट, त्याची फरमाईश. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी आणि देव चव्हाटा, धनी आणि चव्हाटा. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा
वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
अठरा कुंभाला सांगतो, अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
अजून दोन तीन फरमाईश आहेत. अक्षय आगरे यांची फरमाईश आहे. जव वय होत कोवळ अन्यायाची पाहिली झळ. जव वय होत कोवळ अन्यायाची पाहिली झळ. तव जमवल मावळ म्हणूनही उभी आज देवळ. तव जमवल मावळ म्हणूनही उभी आज देवळ.
तवा जमावला मावळ म्हणून उभी आज देवळ, तवा जमावला मावळ म्हणून उभी आज देवळ.
जवय होत कोवळ, जवय होत कोवळ, अन्यायाची पाहिली झळ. जवय होत कोवळ, अन्यायाची पाहिली झळ.
तवा जमावला मावळ म्हणून उभी आज देवळ, तवा जमावला मावळ म्हणून उभी आज देवळ.
मला माहिती आहे तुम्हाला लेट झालंय, पण त्या फरमाईशाचा घेणं गरजेचं आहे. दोनच फरमाईश आहे. मुचकुंदीच्या पदरात या सह्याद्री रिंगणात, मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा ए माझा लांजा, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
आणि शेवटचं गाणं, निर्माते ह्या गाण्याचे संतोष झोरे आलेले आहेत आणि त्यांची फरमाईश आहे. नाम घ्या रे, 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 नाम घ्या रे त्या घोंगडीवाल्याचा, हो त्या मेंढरवाल्याचा, माझ्या बाळू मामाचं, माझ्या बाळू मामाचं.
नाम घ्या रे, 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 नाम घ्या रे त्या घोंगडीवाल्याचा,
बारी संपवण्याच्या आधी ज्याचे आमचे आमचं मंडळ आहे, गोंधळी समाजाचं जे मंडळ आहे, ज्या मंडळानं जे देवीचे लेकरं आहेत, देवीला जागृत करणारी लेकरं आहेत, आणि या लेकरांवरती मंडळावरती मी गाणं गाईनच, पण आधी काय पोरांनो, भंकस भंकस करता करता ही गाणी पण झाली पाहिजेत, नाहीतर नुसतं नमान व्हायचं आणि गडबड व्हायची. म्हणून हं? घेऊन भक्तीची कांबळ, भक्ती उरामध्ये तुंबळ, संबळ वाजवायची. घेऊन भक्तीची कांबळ, भक्ती उरामध्ये तुंबळ, अशी वाजविती संबळ भवानीचा घाली तो गोंधळ. अशी वाजवितो संबळ भवानीचा घाली तो गोंधळ.
अशी वाजवितो संबळ भवानीचा घाली तो गोंधळ. अशी वाजवितो संबळ भवानीचा घाली तो गोंधळ.
घेऊन भक्तीची कांबळ, भक्ती उरामध्ये तुंबळ. घेऊन भक्तीची कांबळ, भक्ती उरामध्ये तुंबळ.
अशी वाजवितो संबळ भवानीचा घाली तो गोंधळ. अशी वाजवितो संबळ भवानीचा घाली तो गोंधळ.
काय या ठिकाणी तुमच्या गणाचा भाग दिलेला आहे. माझं स्तवन माझ्या धान्यावरती देव चव्हाट्यावरती होतं. माझा गण आत्मारंभाचा होता, जो नाही दंभ आत्मरंभ तू प्रारंभ मुळारंभाचा गण. गवळणीचा तुमचा चाल दिलेला आहे, गणाची तुमचा भाग दिलेला आहे आणि माझी गवळण गायलेली आहे, पद गायलेलं नाही आहे, वेळ झालेला आहे म्हणून फरमाईश जास्त आहे. लांजाची मरण जरी तुम्ही समजून घ्या, माझी लांजा तालुक्यात फरमाईश जास्त आहे म्हणून हा प्रॉब्लेम आहे. मात्र शाहीर तुम्ही ज्याप्रमाणे बारी ठेवली, आगाव काय बोललेलं नाही, एक शब्द बोलले जे मी बोललेलो आहे खेळात, त्याचं कारण ते आहे, ते मी सांगेन. तुम्ही सांगा तुम्ही काय बोललेले. मी तुम्हाला जे बोललो ना, वरच्या हा शब्द वापरला, तुम्ही आधी काय बोललात एवढं ते सांगा, मग त्याचं स्पष्टीकरण मी करतो. या ठिकाणी सुयांश योगेश आयरे, आयरे सु, सुयांश योगेश आयरे, राजापूर धावलवल्ली, फरमाईश लंबोदरा दोनशे पन्नास. अरे लेट झालं यार, घेऊ काय आता? किरण खरात, तालुका देवगड, किरण खरात आमच्या सासर. लंबोदरा हे लंबोदरा करुणा करा हे लंबोदरा. पाच फळ दुर्वा फुळ रुजून रुजवाता, कुळदेवा मूळदेवा पूजून सुरुवात. पान सुपारी विडा ठेवून घेऊन आलो घरा, पदरा पुसते कारभारी चौरंगा चतुरा.
पाच फळ दुर्वा कुळा रुजून रुजवात, कुळदेवा मुळदेवा तुझून सुरुवात, पान सुपारी विडा घेऊन घेऊन आलो घरा, पदरा पुसते कारवारी चौरंगा चतुरा, लंबोदरा
हे लंबोदरा, हे लंबोदरा, हे लंबोदरा, करुणा करा हे लंबोदरा.
शाहीर राजेश निकम, तुमच्या बारेत तुम्हाला नमन नको आहे ना माझं, एकच सांगतो, तुमच्या बारेत मी नमन नमन काय करणार नाही, फक्त एकच सांगतो पुण्याची गोष्ट. तुम्ही बारीला माझ्या बारीला टोपी घालून या, तुम्ही टोपी घालून या, तुमच्या बारीत मी नमन करणार नाही. आणि जर आगावगिरी केली, काय म्हणता, अहो वाजले किती, कोंबडा लावला, हे असं करू नका. कधी झाली पांघरुणा धनगराचा गांतरुणा, कधी झाली पांघरुणा धनगराचा गांतरुणा, काय दादा वर्णव सद्गुण माझ्या घोंगाडीच ऋण, काय दादा वर्णाव सद्गुण माझ्या घोंगाडीच ऋण, काय दादा
वर्णाव सद्गुण माझ्या घोंगडीत ऋण, काय दादा वर्णाव सद्गुण माझ्या घोंगडीत ऋण.
आला पै पाहुणा घरी, दिली बसायला घोंगडी, भरला तळी चौक मांड, साखर पुड्याची बांगडी, आणलं देवाक वाजवून, ठेवली खिरापत सजवून, काय दादा वर्णाव सद्गुण माझ्या घोंगडीच ऋण, काय दादा वर्णाव सद्गुण माझ्या घोंगडीच ऋण, काय दादा वर्णाव
सद्गुण माझ्या घोंगडीत ऋण, काय दादा वर्णाव सद्गुण माझ्या घोंगडीत ऋण.
त्याच्यामुळे बारी इथं ठेवतोय, बारी इथं ठेवतोय. फक्त एक शेवटचा मेसेज देतो. आता जे घोंगडीचं गाणं गायलं त्याच्यात बघा पोरीनो, माझ्या बहिणींसाठी मी एक सांगतोय, हक्काने सांगतोय, ह्या घोंगडीवर बघा, तुमच्या पण लग्नात आपली सुपारी ठेवतात, साखरपुड्याचा मान भरतात, हळद लागते, अक्षता व्हायला जातात, लग्नाची पत्रिका छापली जाते. ह्या जेव्हा लग्न होईल तेव्हा पळून गेले तर ह्याच्यातला काय नाही, पळून गेले होतं ह्याच्यातला काय नाही, फक्त दोनशे रुपयाचा हार आणि सात ग्रामचा मंगळसूत्र. त्याच्यामुळे पोरीनो पळून पळून जायचं नाही. आयुष्यात लग्न एकदाच होतं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, आपल्या आईशी बापसान देवान आणलं पाहिजे. असं खांद्यावर मिरवत या जमान्यात अशा बांगड्या अशा कासारबाई आली पाहिजे, हातात साखरपुड्याच्या बांगड्या पाहिजे, लग्नात कळसोनी पाणी पाहिजे, पाच माघारी पाहिजे. पळून गेला दोन दोन वर्ष फोन पण नाही सुटलं, नंतर पोरगं झालं ते, पण ह्या सगळं नाही ना. म्हणून कृपया कधी पण एकदा पण पळून जाऊ नका, एकदा पण पळून जायचं नाही, लग्न एकदाच होतं. हे माझ्या खडातले चमचम दे बाय, तुला दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देतो. पाहुण्यासारखा पद्धतशीर आलेला आहे. परवा मला खा मला खिरीमध्ये पाहुणा पाहुणा म्हणून खिरीत मीठ दिलं, आज मी गोडी खीर दिलेली आहे. खातानी तर खायाची, नाही तर मी पुन्हा येतो दुसऱ्या बारीत खिरा पण घेतो. धन्यवाद. हे पोरांनी जाऊ.
ओके.
लय फरमाईश, किती फरमाईश. धन्यवाद.